आज ज्येष्ठ शुद्ध दशमी पाच जून, करवीरची जीवनदायी असणाऱ्या पंचगंगेचा प्रकट दिन. तुम्हाला माहिती आहे का, ज्याप्रमाणे उत्तर भारतात गंगेच्या किनारी किंवा यमुनेच्या किनारे गंगा आरती होते, तशी कोल्हापूरमध्ये सुद्धा आपल्या पंचगंगेची आरती असते.
नमस्कार, कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजच्या अकराव्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत पंचगंगेच्या तीरावरची मंदिरं.
नमस्ते. कोल्हापूरची जीवनदायिनी म्हणजे भगवती पंचगंगा. आपण ज्या वेळेला उत्तर भारतात जातो त्यावेळेला गंगेच्या किनारी, यमुनेच्या किनाऱ्यावरती प्रत्येक ठिकाणी त्या त्या क्षेत्रातल्या नदीची रोज सायंकाळी आरती संपन्न होत असते. पण तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापुरातल्याही या पंचगंगेची आरती संपन्न होत असते. गेली कित्येक वर्ष रोज संध्याकाळी सहा वाजता पंचगंगा नदीची आरती नदीच्या घाटावरती संपन्न होते. या नदीच्या पाच घाटापैकी जो सगळ्यात सुरुवातीचा घाट आहे किंवा सिद्धेश्वर बुवांच्या मंदिराच्या समोरचा जो घाट आहे त्या घाटावरती पंचगंगेची आरती रोज सायंकाळी संपन्न होते. कोल्हापूरची पंचगंगा अर्थात कोल्हापूरची जीवनदायिनी. चिखली प्रयागपासून नरसिंहवाडीपर्यंत केवळ साठ किलोमीटरचा या नदीचा टप्पा. ब्रह्मदेवाने केलेल्या यज्ञाच्या पूर्ततेसाठी अवभृत स्नानासाठी प्रगट झालेली ही नदी. भद्रा म्हणजे कासारी, शिवा म्हणजे तुळशी, कुंभी, भोगावती आणि सरस्वती या पाच नद्यांची तयार होऊन वाहणारी ही पंचगंगा नदी. आणि या पंचगंगा नदीचा संगम, हे पाच संगम आपण प्रयाग म्हणून मानतो. पंचगंगेचे पाच प्रयाग प्रचलित आहेत. पाच प्रयागातला पहिला संगम अर्थात तुळशी भोगावती संगम महे गावात, दुसरा कुंभी भोगावती बैरेश्वर गावात, त्यानंतर कुंभी ही येतानाच सरस्वतीला घेऊन येते, त्यामुळं कुंभी आणि सरस्वती यांचा संगम घरपणजवळ होतो. त्याच्या पुढे गेल्यानंतर सगळ्यात शेवटचा संगम अर्थात कासारी आणि भोगावतीचा संगम चिखली प्रयागला होतो आणि तिथून प्रगट होते ती पंचगंगा. आणि अशी ही पंचगंगा कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या या भागातून वाहत इचलकरंजी वगैरे परिसरातून वाहत नरसिंहवाडीला कृष्णेला मिळते आणि पंचगंगेचं अस्तित्व पूर्ण होऊन तिथून पुढे ती कृष्णा नावानं प्रवाहित होते.
कोल्हापुरातल्या अनेक प्रसिद्ध खुणांपैकी एक खूण म्हणजे गुरु महाराज वाडा. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाईच्या मंदिर प्राकाराजवळ भवानी मंडपाजवळ असलेला गुरु महाराज वाडा म्हणजे राजगुरू श्री सिद्धेश्वर बुवा महाराजांचं निवासस्थान. या सिद्धेश्वर बुवा अर्थात गुरु महाराजांची समाधी पंचगंगा नदीच्या तीरावरती. पंचगंगा नदीच्या तीरावरती ज्या ठिकाणी त्यांना अग्नी देण्यात आला त्या ठिकाणी त्यांची समाधी उभारण्यात आली. करवीर छत्रपती शिवाजी महाराज दुसरे यांचे ते आध्यात्मिक गुरु आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज अर्थात छत्रपती शिवाजी दुसरे करवीरकर यांनी त्यांचा समाधी उत्सव मोठ्या थाटात सुरू केला. तो आजही वैशाख कृष्ण षष्ठीला अर्थात सिद्ध षष्ठीला या ठिकाणी संपन्न होतो आणि सप्तमीला रथोत्सव होऊन म्हणजे गुरु महाराजांच्या या समाधी स्थळापासून गुरु महाराज वाड्यापर्यंत महाराजांचा रथोत्सव होऊन हा सोहळा पूर्ण होत असतो. कोल्हापूरचे एक आध्यात्मिक वैभव म्हणजे गुरु महाराज अर्थात श्री सिद्धेश्वर बुवा महाराज यांच्या अनुग्रहित असलेले छत्रपती शिवाजी महाराज दुसरे यांनीही अनेक अध्यात्मपर ग्रंथांची रचना केली जाते असं मानलं जातं आणि त्यांच्यातली काही हस्तलिखित आजही गुरु महाराजांच्या वंशजांकडे उपलब्ध आहेत. सिद्धेश्वर बुवा अर्थात गुरु महाराजांच्या घाटानंतरचा दुसरा घाट म्हणजे जिजाबाईंचा घाट. करवीर छत्रपती जिजाबाई सरकारांनी बांधलेल्या या घाटावरती मारुती रायाचं हे सुंदर असं शिल्प आहे. वैशिष्ट्य म्हणजे या मारुती रायाच्या पायाची पातळी आणि पंचगंगा दुथडी भरून वाहण्याची पातळी एकच, म्हणून ज्या वेळेला या मारुतीच्या चरणालाच पाण्याचा स्पर्श होतो तेव्हा पुराकडे पंचगंगेची वाटचाल सुरू झाली असं मानलं जातं. पंचगंगा आणि तिचं पाणी हे कोल्हापूरकरांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा भाग आणि याच पाण्याला तीर्थ म्हणून करवीर छत्रपतींच्या संस्थान शिवसागरला स्पर्श होण्यासाठी या मारुती रायाची स्थापना जिजाबाईंनी केलं असं मानलं जातं. याच मारुती रायाच्या मंदिरानंतर एका सुंदर अशा पाषाणावरती शिवलिंगाच्या एकशे आठ प्रतिमा कोरलेल्या आहेत. पार्थिव लिंगार्चन करताना एकशे आठ संख्येनं शिवलिंगाचं अर्चन करणं हे महत्त्व पुण्याचं मानलं जातं. कोल्हापूरची जीवनदायिनी म्हणजे भगवती पंचगंगा. कोणे एकेकाळी सृष्टी निर्मितीचं सामर्थ्य मागावं म्हणून ब्रह्मदेवानं ब्रह्मगिरी अर्थात पन्नगालय म्हणजे पन्हाळ्यावरती तप केलं. त्याच्या तपावर प्रसन्न होऊन जगदंबेनं त्याला सांगितलं की या करवीर क्षेत्री एका महायज्ञाचं आयोजन कर. ब्रह्मदेवानी महायज्ञ केला, पण यज्ञाच्या सांगतेचं अवभृत स्नान करायला या क्षेत्री महानदी नव्हती. म्हणून यज्ञाचे पुरोहित असणाऱ्या वसिष्ठ, विश्वामित्र, गालव, गर्ग, कश्यप यांनी पाच नद्यांचं आवाहन केलं. साक्षात शिवस्वरूपिणी तुळशी अर्थात शिवा, ब्रह्मस्वरूपिणी कुंभी, वेदस्वरूपिणी सरस्वती, पातालगंगा स्वरूपिणी भोगावती आणि विष्णू स्वरूपिणी भद्रा म्हणजे कासारी या पाच नद्यांच्या संगमातून प्रगट झाली ती भगवती पंचगंगा. करवीरची ही जीवनदायिनी आणि या जीवनदायिनी पंचगंगेचा प्रगट दिन म्हणजे ज्येष्ठ शुद्ध दशमी. या दिवशी या गंगेच्या काठावरती देवीची हवनयुक्त पूजा करून आरती संपन्न होत असते.
ही पंचगंगा या क्षेत्राची जीवनदायिनी म्हणून या नदीच्या पात्रामध्ये दुर्मिळ असं ब्रह्मदेवाचंही मंदिर आहे. नदीच्या पाण्याची पातळी ज्यावेळेला कमी होते त्यावेळेला ब्रह्मदेवाचं मंदिर नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. कोल्हापूरला जगाशी जोडणारा पूल म्हणजे शिवाजी पूल आणि या शिवाजी पुलाच्या अलीकडच्या बाजूलाच ब्रह्मदेवाचं दशाश्वमेध घाटावरचं सुंदर असं मंदिर आपल्याला पाहता येतं. शिवाजी पुलाच्या बाबतीमध्ये कोल्हापूरकरांची आस्था अशी की या पुलाच्या ज्या कमानी आहेत त्या कमानीवरती माशांची नक्षी आहे. ज्या वेळेला नदीचं पाणी पावसाळ्यात वाढायला लागतं आणि वाढलेलं पाणी त्या कमानीपर्यंत अर्थात त्या माशांच्या चित्रापर्यंत पोहोचतं त्यावेळेला मच्छिंद्री झाली असं म्हणून पुराची कल्पना रेषा ओळखली जाते. कोल्हापूरकरांच्या प्रत्येक अगदी जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक क्षणाची साक्षीदार अशी जीवनदायिनी पंचगंगा. हिला फक्त देवी, माता, आई म्हणून आपलं कर्तव्य पूर्ण होणार नाही, तर या आईचं पावित्र्य, त्या आईची स्वच्छता जपण्यासाठी जर प्रयत्न केला तरच खऱ्या अर्थानं आपण या गंगेचे भक्त ठरू.
कोल्हापूरचे मंदिर वैभव या सिरीजमध्ये आपण याआधी दहा मंदिरं पाहिली. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल किंवा ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की पहा. आणि यासारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.